मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
अयोध्येमध्ये एकीकडे भव्य अशा श्रीराम मंदिराचे निर्माण झाले तर दुसरीकडे भाविकांना अयोध्येमध्ये पोहोचण्यासाठी आधुनिक आणि त्याला पारंपरिकतेचा टच असणाऱ्या अयोध्या स्टेशनसह अयोध्या एअरपोर्टची सुद्धा निर्मिती करण्यात आली आहे. आणि या दोन्ही ठिकाणांचं शनिवार 30 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा केलं जाणार आहे. त्यामुळेच पाहूयात आता राम मंदिराप्रमाणेच भव्य असणारं अयोध्या धाम जंक्शन नेमकं कसं आहे ते. अयोध्या रेल्वे स्टेशन हे नागरशैली या बांधकाम पद्धतीने श्रीराम मंदिराची प्रेरणा घेऊनच विकसित करण्यात आले आणि हे रेल्वे स्टेशन राम मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आहे. 2022 मध्येच या स्टेशनचा पहिला टप्पा हा बांधून पूर्ण करण्यात आलाय. तर लखनौमधील अग्रवाल परिवाराने यासाठी कष्ट घेतलेत. पारंपरिकतेबरोबरच या स्टेशनवरती पर्यावरणाला अनुकूल असणाऱ्या आधुनिक गोष्टी सुद्धा तयार करण्यात आल्यात. तर सण उत्सवाच्या काळात तब्बल 60,000 भाविक या स्टेशनवरून ये जा करू शकतील एवढी या प्लॅटफॉर्मची क्षमता आहे. या स्टेशनच्या बांधकामाबद्दल बोलायचं झालं तर हे स्टेशन तब्बल 11,000 चौरस किलोमीटरच्या क्षेत्रफळामध्ये पसरलेलं आहे आणि स्टेशनच्या इमारतीचा मध्यवर्ती घुमट हा श्रीरामांच्या मुकुटाप्रमाणेच बनवण्यात आलाय. त्यामागे सूर्याप्रमाणे चक्र सुद्धा निर्माण करण्यात आले. तर दुसऱ्या 2 मजली इमारतीवरील 2 शिखरं ही माता सीतेच्या मंदिराच्या शिखराप्रमाणेच बनवण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी विजेची जास्तीत जास्त बचत करण्यासाठी या स्टेशनचं डिझाईन असं तयार करण्यात आलं आहे जेणेकरून दिवसभर या ठिकाणी नैसर्गिक प्रकाश राहील. पाण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा तयार करण्यात आले. तर सांडपाण्यावर प्रक्रिया करून या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या बगीच्यासाठी ते पाणी वापरण्यात येणार आहे. तर मुख्य अयोध्या जंक्शन टर्मिनलला हायवे आणि मंदिराला जोडणारी अरुंद लेन आता हेरिटेज रोड सुद्धा बनणार आहे, ज्यामध्ये भूमिगत वीज आणि टेलिफोन केबल्स यांसारख्या सुविधा असणार आहेत. तर अयोध्या स्टेशनचा दर्शनी भाग हा प्रभू श्रीरामांच्या त्रेतायुगाची आठवण करून देणार आहे. तर स्टेशनच्या छताचा भाग हा कमळाच्या पाकळ्याप्रमाणे असून या स्टेशनच्या सध्या दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा आता काम सुरू आहे. प्रवाशांसाठी या ठिकाणी मोठमोठे वेटिंग एरिया आणि पार्किंग सुद्धा निर्माण करण्यात आले. त्यामुळे स्टेशनची क्षमता ही 1 लाखांहून अधिक प्रवाशांची होणार आहे. तर या प्रोजेक्टला तब्बल 430 कोटी रुपयांचा खर्च आल्याचं सांगण्यात येते. 30 डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या अयोध्या जंक्शनचं उद्घाटन होणार असून यावेळी 6 वंदे भारत आणि 2 अमृत भारत एक्सप्रेस यासोबतच 8 रेल्वेंचा सुद्धा शुभारंभ होणार आहे. तर अयोध्येतील राम मंदिराबद्दल अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.